हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा पैलवानाची कहाणी ज्याने गरिबीतून, आखाड्यातून स्वतःला घडवलं आणि आज तो महाराष्ट्राचा अभिमान सिकंदर शेख. त्याच्या जिद्दीच्या प्रवासाबद्दल आपण बोलणार आहोत. चला सुरू करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया सिकंदरचं बालपण आणि सुरुवातीचा संघर्ष. पैलवान सिकंदर शेख याचा जन्म सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ गावात एका सामान्य कुटुंबात झाला. त्याचे वडील रशीद शेख हे हमाली करायचे आणि स्वतःही पैलवान होते. पण घरची परिस्थिती इतकी हालाकीची होती की खुराकासाठी पैसे जमा करणंही अवघड होतं. सिकंदर लहानपणापासूनच वडिलांना कुस्ती खेळताना पाहायचा. त्याच वेळी त्याच्याही मनात स्वप्न जन्मलं की मीही पैलवान बनणार. पण मित्रांनो, स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्या दिशेने पाऊल टाकणं खूप कठीण. सिकंदरच्या घरात पैशांची चणचण होती, तरीही त्याच्या आई वडिलांनी त्याला कायम प्रोत्साहन दिलं. वडिलांनी स्वतःचं खाणं पिणं बाजूला ठेवलं, पण सिकंदरच्या खुराकासाठी पैसे जमा केले. सिकंदरने वयाच्या चौदाव्या वर्षीच मोहोळमधल्या तालमीत कुस्तीचे धडे घ्यायला सुरुवात केली. दोन हजार अठरामध्ये सिकंदरला मोठी संधी मिळाली. त्याच्या वडिलांनी आणि वस्तादांनी त्याला कोल्हापूरच्या प्रसिद्ध गंगावेस तालमीमध्ये पाठवलं. मित्रांनो, कोल्हापूर म्हणजे कुस्तीची पंढरी. येथे सिकंदरने वस्ताद विश्वास हरगुले, उत्तम पाटील आणि अस्लम काजी यांच्याकडून मार्गदर्शन घेतले. पण इथेही त्याच्यासमोर आव्हानं कमी नव्हती. सिकंदर सकाळी चार वाजता उठायचा, तालमीत सराव करायचा, मग दुपारनंतर पुन्हा मैदानात घाम गाळायचा. त्याच्या खुराकात दूध, बदाम, अंडी आणि पौष्टिक आहार होता. पण हे सगळं मिळणं सोपं नव्हतं. तरीही सिकंदरने कधी हार मानली नाही. त्याने छोट्या मोठ्या कुस्त्यांमधून भाग घ्यायला सुरुवात केली आणि एक एक सामना जिंकत स्वतःचं नाव कमवलं. आणि मग आला तो क्षण ज्याची सिकंदरला आणि त्याच्या कुटुंबाला वर्षानुवर्षे वाट पाहत होती. दोन हजार तेवीसमध्ये सिकंदरने सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत भाग घेतला. अंतिम सामन्यात त्याचा सामना होता गतविजेता शिवराज राक्षे याच्याशी. हा सामना अवघ्या पाच मिनिटे सदतीस सेकंदात संपला. सिकंदरने शिवराजला चितपट करत चांदीचा गदा आणि महिंद्रा थार गाडी जिंकली. हा विजय फक्त सिकंदरचा नव्हता, तर त्याच्या कुटुंबाचा आणि गावाच्या मेहनतीचं फळ होतं. महाराष्ट्र केसरी हा किताब जिंकल्यानंतर सिकंदर थांबला नाही. दोन हजार चोवीसमध्ये त्याने रुस्तम ए हिंद ही राष्ट्रीय स्पर्धा जिंकली आणि आता त्याचं लक्ष आहे दोन हजार सव्वीसच्या आशिया खेळावर. सिकंदरच्या यशामागे आहे त्याची जिद्द, मेहनत आणि कुटुंबाचं समर्पण.
त्याने आज दोन महिंद्रा थार, तीन ट्रॅक्टर, अनेक दुचाकी आणि पन्नासहून अधिक चांदीच्या गदा जिंकल्या आहेत. सिकंदर शेखची कहाणी आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही बिकट असली तरी मेहनत आणि आत्मविश्वासाने आपण काहीही साध्य करू शकतो. मित्रांनो, सिकंदर शेखच्या प्रेरणादायी कहाणीने तुम्हाला काय शिकवले आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा आणखी प्रेरणादायी कहाणी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटू एका नव्या कहाणीसह. धन्यवाद. जय हिंद.